श्री स्वामी समर्थ. चातुर्मास म्हणजे काय? चातुर्मास व्रत नियम, चातुर्मासात काय करावे काय करू नये जाणून घ्या. चातुर्मासात अवश्य पाळा हे नियम. चातुर्मासाच्या कालावधीत सूर्योदयापूर्वी उठून स्नान इत्यादी करण्याचा संकल्प करावा. रात्री लवकर झोपून सकाळी लवकर उठावे. दिवसाची सुरुवात लवकर झाल्यास संपूर्ण दिवस ऊर्जावान व आनंदात जातो. विचार सात्विक राहतात. दररोज स्नानानंतर सूर्यदेवास अर्घ्य द्यावे व यथाशक्ती गायत्री मंत्राचा जप करावा. अकरा, चोवीस, एकशे आठ वेळा जप करावा. दररोज देवपूजा करताना बाळकृष्ण किंवा भगवान विष्णूच्या प्रतिमेस एक तुलसीपत्र अर्पण करावे. दररोज घरात पंचमहायज्ञ अवश्य करावा. हे पं हे पाच महायज्ञ केल्यास ऋण, वैर, हत्या वगैरे दोष जातात. याचा विधी पुढीलप्रमाणे. देवयज्ञ. दररोज सकाळी अग्नीला एक चमचा शुद्ध तूप घालावे. असे न जमल्यास रद्दी कागदास दोन थेंब शुद्ध तूप लावून जाळावे. ऋषीयज्ञ. दररोज गाईला एक घास अन्न घालावे. पितृऋण. दररोज कावळ्याला दुपारी बारा नंतर घराच्या छतावर एक घास अन्न टाकावे. मनुष्ययज्ञ. दररोज मनुष्यजीव, अतिथी, चहा, पाणी, जेवण किंवा लहान मुलांना गोळी, बिस्किट, चॉकलेट देऊन संतुष्ट करावे. भूतयज्ञ. दररोज काळ्या मुंगीला थोडीशी साखर भिंतीचे बाजूस ठेवावी. घरात असलेल्या तुळस, बेल, आवळा या पुण्यवृक्षास पाणी अर्पण करावे. तीन, अकरा, एकवीस, एकशे आठ यथाशक्ती प्रदक्षिणा कराव्यात किंवा जवळील औदुंबर इत्यादी वृक्षाच्या ना यथासंभव प्रदक्षिणा कराव्यात. दर शनिवारी पिंपळ वृक्षात जल अर्पण करून धूप दीप दाखवून अकरा प्रदक्षिणा कराव्यात. दिवसभरात वेळ मिळेल तेव्हा नित्य उपासना, नित्यसेवा अवश्य करावी. त्यात गुरूंचा मंत्र जप, कुलदेवी कुलदेवताचा जप, इष्टदेवताचा जप, स्तोत्र पठण करावे. दररोज व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्रनाम, हरिपाठ, मनाचे श्लोक, गणपती स्तोत्र इत्यादी पठण करण्याचा नियम करावा. चातुर्मासात मांसाहार कटाक्षाने वर्ज्य करावा. जे करतात त्यांच्यासाठी नेहमीच शाकाहाराचा स्वीकार करून स्वतःची आध्यात्मिक, आधिभौतिक व आधिदैविक प्रगतीसाठी प्रयत्न करावा. शाकाहार हाच मानवाचा आहार आहे. मांसाहार करणाऱ्यास परलोकी अनंत यातनांना सामोरे जावे लागते, असे वर्णन गरुड पुराणात तसेच संतांच्या अभंगवाणीतून येते. दररोज भगवान विष्णूंच्या प्रतिमेसमोर उभे राहून एक वेळा प्राकृत अथवा संस्कृत पुरुषसूक्त पठण करावे. स्कंदपुराण. यामुळे बुद्धी कुशाग्र होते. दररोज शेषशायी भगवान विष्णूंच्या प्रतिमेचे पूजन करावे. दररोज देवघरासमोर तेहतीस गोप गोपद्मची रांगोळी काढावी. ज्याच्याकडे गायी असतील त्यांनी गोठ्यात तेहतीस गोपद्मे काढून त्यावर हळदी कुंकू अर्पण करून पूजन करावे. चार महिने आवडत्या वस्तूचा त्याग करावा. यात देवशयनी एकादशीला भगवान विष्णूंच्या प्रतिमेसमोर प्रार्थना करावी की मी चातुर्मास कालावधीमध्ये भगवान विष्णू प्रित्यर्थ माझ्या वस्तूचे नाव उदाहरणार्थ चहा चा त्याग करत आहे. यानंतर चार महिने त्या वस्तूचा त्याग करून प्रबोधिनी एकादशीच्या दिवशी त्या वस्तूचा नैवेद्य भगवान विष्णूंना दाखवून व मंदिरात ती वस्तू अर्पण करून पुन्हा ग्रहण करण्यास सुरुवात करावी. यामुळे ती वस्तू व्रत करणाऱ्यास चिरकाल प्राप्त होते. यात गुळाचा चार महिने त्याग केल्यास फलश्रुती स्वर मधुर होते. तांबूल खायचा पानाचा विडा चार महिने त्याग केल्यास फलश्रुती पापमुक्ती लाभते आणि कंठ मधुर होते. दुधाचा चार महिने त्याग केल्यास फलश्रुती वंशवृद्धी. दही चार महिने त्याग केल्यास फलश्रुती अंतकाळी भगवंताचा गोलोक प्राप्त होतो. चातुर्मासाचे चार महिने काळे आणि निळ्या रंगाच्या वस्त्राचा त्याग करावा, म्हणजे या रंगाचे वस्त्र परिधान करू नये. चातुर्मासाचे चार महिने पलंग, बेड, गादी इत्यादीवर झोपू नये. भूमिशयन करावे, म्हणजे जमिनीवर अंथरूण, घोंगडी, सतरंजी इत्यादीवर शयन करावे. चातुर्मासाचे चार महिने तसेच नेहमीच परनिंदा करणे व ऐकणे या दोन्हीचा त्याग करावा. चातुर्मासाचे चार महिने तांब्याच्या तसेच काशाच्या ताटात भोजन करू नये. चातुर्मासाचे चार महिने शक्य असल्यास पळसाच्या पानाच्या पत्रावळीवर भोजन केल्यास एकादशी व चंद्रायन व्रताने जे फळ प्राप्त होते ते या पत्रावळीवर भोजनाने प्राप्त होते. चातुर्मासाचे चार महिने जो कोणी भोजन करताना मौनाने भोजन करतो त्याचे दुःख नाहीसे होते. त्यामुळे भोजन करताना मौन ठेवून गप्पा न मारता जेवण करावे. दर सोमवारी शिवलीला अमृतचे पठण किंवा शिवलीला अमृताच्या अकरावा अध्यायाचे पठण करावे. श्री गुरुचरित्र ग्रंथाची चार पारायणे सर्व विधिवत नियम पालन करून या चातुर्मासात करावे.
श्रावण महिन्यात एक किंवा त्यापेक्षा जास्त श्री नवनाथ ग्रंथाचे पारायण सर्व विधिवत नियम पालन करून करावे. शक्य असल्यास अन्नदानही करावे. भाद्रपद महिन्यात पितृपक्षात आपल्या पितरांकरिता श्रीमद भागवत ग्रंथाचे एक पारायण सर्व विधिवत नियम पालन करून करावे. श्री ज्ञानेश्वरी, श्री श्रीमद भागवत गीता, श्री दासबोध इत्यादी पवित्र ग्रंथ धर्मग्रंथाचे नित्य पठण स्वाध्याय करावा. चातुर्मासात प्रत्येक द्वादशीला एक, तीन, पाच, अकरा अशा संख्येने श्री तुळशीचे रोप तु सुवासिनी माता भगिनींना किंवा भगवत भक्ताला, धार्मिक व्यक्तीला अवश्य दान करावे. श्रावण महिन्यात दररोज किमान एक बेलपत्र भगवान शिवांना अर्पण करावे व नित्य जल अर्पण करून रुद्र संस्कृत अथवा प्राकृत महामृत्युंजय मंत्र जप करत किंवा ओम नमः शिवाय हा मंत्र जप करत अभिषेक करा. आपल्या इष्टदेवतेला त्यांच्या वारी, उदाहरण गणपतीला मंगळवारी, दत्त महाराजांना गुरुवारी, देवीला शुक्रवारी, मंगळवारी आपल्याला यथासंभव अकरा, एकवीस, एकशे आठ, एक हजार अशा प्रदक्षिणा कराव्यात. कधीही प्रदक्षिणा करताना देवाच्या पाठीचे दर्शन करू नये. देवासमोर उभे राहून एक प्रदक्षिणा पूर्ण झाल्यावर ज्या ठिकाणाहून सुरुवात केली त्या ठिकाणी क्षणभर थांबावे आणि नंतर पुढील प्रदक्षिणेस सुरुवात करावी. भगवान शिवांना फक्त अर्धी प्रदक्षिणा केली जाते. भाद्रपद महिन्यात दररोज श्रीमद भागवत गीतेचा अकरावा अध्याय अवश्य पठण करावा. कार्तिक महिन्यात दररोज शक्य तेवढ्या संख्येत दररोज श्रीसुक्ताचे पाठ अवश्य करावे. आपल्या सामर्थ्यानुसार चातुर्मासामध्ये शक्य त्या दिवशी सत्पात्री व्यक्तीला धान्य दान अवश्य करावे. आपल्या परिसरातील शिव, देवी, मारुती, गणपती इत्यादी सर्व देवालयांची स्वच्छता आठवड्यातून एक वेळ, पंधरा दिवसातून एक वेळ याप्रमाणे अवश्य करावी. देवालय, मंदिर, मठ, गौशाळा यांची स्वच्छता केल्यास जन्म जन्मांतरीचे पाप दोष नाश पावतात. चातुर्मासमध्ये दररोज ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम विष्णवे नमः या मंत्राचा चोवीस वेळा अथवा एकशे आठ वेळा जप करावा. या कालावधीत ब्रह्मचर्याचे पालन अवश्य करावे. या कालावधीत सदाचार, सत्कार्य, सात्विक विचार या गोष्टीचे अवश्य पालन करावे. करता आणि करविता तूची एक स्वामीनाथा, माझी ठाई वार्ता मी पणाची नसेची. सद्गुरु श्री स्वामी समर्थ चरणार्पणमस्तू. श्री लक्ष्मी नारायण चरणार्पणमस्तू. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.